आपण जर चॅनल नवीन असेल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील, कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. आपला टेलिग्राम चॅनल आहे M P S C booster, ते सुद्धा तुम्ही जॉईन करा. डिस्क्रिप्शनमध्ये तसेच या व्हिडिओच्या टायटलमध्ये तुम्हाला त्याची लिंक मिळेल. थोड्या वेळाने आपण कमेंट बॉक्समध्ये पण ती लिंक तुम्हाला देणार आहे. तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरून तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये योग्य असं मार्गदर्शन मिळेल. तर आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहे की आजपासून म्हणजे साधारणतः आज जी तारीख आहे पंचवीस फेब्रुवारी, दोन महिन्यांनी पंचवीस एप्रिल ही तारीख असणार आहे. तो दिवस म्हणजे आपल्या राज्यसेवा मुख्य परीक्षेचा आधीचा एक दिवस असणार आहे. तर त्या दिवशी आपली मनस्थिती कशी असेल याचा विचार करा की आपण दोन महिन्यानंतर अशा टप्प्यावर असणार आहे की आदल्या दिवशी आपण ह्यावेळेस मराठी, इंग्रजी याची रिव्हिजन करत असू. तसेच या दिवसापर्यंत दोन महिन्यांनी या दिवसापर्यंत पंचवीस एप्रिलपर्यंत आपले सगळे जी एस व्यवस्थितपणे करून झालेले असतील. G S one two three language सगळं आपलं व्यवस्थित झालं असेल. त्याचबरोबर आपण जे काही रिव्हिजन आहे ते व्यवस्थित केले असेल, जुन्या प्रश्नपत्रिका व्यवस्थितपणे आपण केल्या असतील, अशी स्थिती आपली दोन महिन्यानंतर झालेली असेल. त्यावेळेस आपल्याकडे खूप चांगला आत्मविश्वास असेल. त्यानंतर त्या दिवशी आपल्याला असं वाटत नसेल की मागचे दोन महिने मी अजून चांगल्या प्रकारे वापरले असतील तर बरं झालं असेल, असं त्यावेळेस आपली मानसिकता नसेल. त्याचबरोबर आपण कुठल्याही घाई गडबडीत नसणार आहोत त्या दिवशी की हा विषय करू की तो विषय करू, किंवा माझं हे राहिलं आहे, माझं ते राहिलं आहे, याची रिव्हिजन राहिली आहे, हे पेपर पाहायचे राहिले, असं आपल्याला बिलकुल त्या दिवशी वाटणार नाही. त्यानंतर त्यावेळेस आपल्याला असं वाटेल आपण पेपरला तिथं गेलेलं असणार आदल्या दिवशी, जिथं पेपर आहे त्या ठिकाणी आपण गेलेलं असणार आहे. आणि त्या दिवशी आपल्याला असं वाटेल की आता मला येणारे सगळे पेपर चांगले जाणार आहेत, मी चांगली कामगिरी परीक्षेमध्ये करणार आहे, असे एक चांगले पॉझिटिव्ह ऊर्जा असणारे विचार दोन महिन्याकडे दोन महिन्यांनी आपल्याकडे असणार आहेत. त्यानंतर पुढील दोन महिने साधारण चार दिवसांनी आपले सगळे पेपर झालेले असतील. राज्यसेवा मुख्यचे साधारण दोन महिने चार दिवसांनी हे मुख्य सगळे पेपर आपले झालेले असतील. आणि त्यानंतर आपल्याला खूप चांगलं समाधान असेल की आपल्याला पेपर छान गेलेले आहेत. एक छान समाधान घेऊन आपण आपल्या घरी जात असू दोन महिने चार दिवसांनी. त्यानंतर जी काय आन्सर की येणार आहे ते आन्सर की चेक केल्यानंतर आपल्याला खूप चांगले मार्क असतील, आपण खुश असू की मला छान मार्क आले, मी दोन महिने जे काही कष्ट घेतले मागचे त्याचं मला फळ मिळेल असं आपल्याला तेव्हा वाटलं पाहिजे. त्याचबरोबर आपण मुलाखतीची जोरात तयारी करणार आहोत. त्यानंतर मुलाखत चांगल्या प्रकारे देऊन आल्यानंतर आयोग त्या दिवशी मेरिट लिस्ट लावतो, त्या मेरिट लिस्टमध्ये आपण एक चांगल्या रँकवरती असणार आहोत, हे सगळं चित्र होणार आहे. त्याचं जे काय आपण जे कष्ट केले आहे स्पर्धा परीक्षा प्रवासामध्ये त्याचं फळ आपल्याला तेव्हा मिळणार, आपल्या कुटुंबाला आपल्याला तेव्हा ते मिळणार आहे. त्यामुळं <clears throat> आता उरलेले जे दोन महिने आहेत त्यामध्ये मनातील सर्व शंका, कुशंका, भीती, अनिश्चितता हे सगळं बाजूला काढा की कोणाला किती मार्क आहेत पूर्वमध्ये, माझं होईल का नाही, असलं काही काही डोक्यात घेऊ नका. दोन महिने जे आहेत ना ते आता आपल्याला झोकून देऊन स्वतःला अभ्यास करायचा आहे. तर हे जर दोन महिने आपण केले तर पुढं जे आपण बघितलं आहे चित्र, दोन महिन्यानंतर काय होणार आहे ते सगळं खरं होणार आहे. आता दोन महिने नेमकं करायचं काय आपण थोडंफार बोलूया थोडक्यामध्ये. तर त्याच्यात एक थोडीशी गोष्ट सांगतो की आता महाशिवरात्री आहे उद्या, तर त्याच्यानिमित्त आपल्या सर्व मुख्यच्या ऑडिओ बॅचेसवर विशेष सूट आहे, तो टेलिग्रामवर त्याची डिटेल पाहू शकता. अजून एक गोष्ट की दडपण घेऊ नका, कोणतंही दडपण बिलकुल घेऊ नका. अनेकांचं म्हणणं आहे की आम्ही अभ्यास करतो पण थोडंसं दडपण येतं आहे, एवढे सारे विषय आहेत, एवढा मोठा सिलेबस आहे, जी एस वन घेतला तर इतिहास आहे, भूगोल आहे आणि कृषी आहे. आता उरलेत चाळीस दिवस, म्हणजे तसे साठ दिवस आहेत, पण चाळीस दिवस का म्हणतो आहे, चाळीस दिवसात आपल्याला सगळे जी एस करून झाले पाहिजेत आणि त्यानंतरच्या वीस दिवसामध्ये आपल्याकडे रिव्हिजनसाठी ठेवले पाहिजेत. म्हणजे चाळीस दिवसामध्ये चार जी एस करायचे आहेत, लँग्वेज करायचं आहे. इतिहासच नुसता घेऊन बसला तुम्ही, सगळा जर इतिहासाचा सिलेबस पाहिला तर त्याला सात आठ दिवस जातील का अशी भीती आपल्याला वाटू शकते. किंवा भूगोल घेतला, कृषी घेतला, किंवा जी एस टू घेतला, जी एस थ्री घेतला, जी एस फोर, कुठलाही घ्या, मोठे वाटतात सगळे. प्रत्येक सिलेबस, प्रत्येक विषयामध्ये इतर छोटे छोटे दोन तीन विषय आहेत, त्यामुळे थोडंसं दडपण तुम्हाला सुरुवातीला येऊ शकतं, ते साहजिक आहे. परंतु एक लक्षात घ्या, दोन महिने हा काही छोटा वेळ नाही, दोन महिने खूप मोठा वेळ आहे. रोज जर तुम्ही आठ दहा तास झोकून दिवस झोकून देऊन अभ्यास केला तर दोन महिने हा पुरेसा वेळ आहे आणि त्याच्यामध्ये सगळं तुमचं होऊ शकतं. तुम्हाला व्हिडिओ आवडत असल्यास कृपया लाईक करा, जेणेकरून आपण असा अजून कंटेंट बनवायची मानसिकता ठेवू शकतो. अजून एक गोष्ट सांगतोय की दोन महिने जेव्हा आपण अभ्यास करणार आहोत, एक डायरी स्वतःजवळ ठेवा, छोटी डायरी, की जे काय प्लॅनिंग आहे, समजा मी जी एस वन करतोय, त्यातलं मला आज हे ह्या गोष्टी करायच्या आहेत, तर त्या गोष्टी त्या डायरीत लिहायच्या <clears throat> आणि आज मी या गोष्टी करणार, त्या गोष्टी झाल्या की डायरी टिक करायचं. कधी कधी असं होऊ शकतं की बऱ्याच गोष्टी तुमच्या करून राहायच्या राहतील, त्या होणार नाहीत, तरी काय त्याचं टेन्शन घेऊ नका. जेव्हा होतील त्याच्यावर टिक करत राहा आणि हे करत राहा. आणि पुढचे किमान एक दहा बारा दिवस जरी पुढचे तुम्ही आठ दहा तास चांगला अभ्यास केला, आठ दहा तासात इथून अभ्यास आपण करायलाच पाहिजे. काही जण कमेंट करतात, आपण नंतर उत्तर देऊ, जेवढं काय मला सांगायचं ते सांगितलं, नंतर आपण कमेंटला आन्सर करू. तर मी सांगतो की एक डायरी घ्या आणि पुढचे एक दहा बारा दिवस ना एक आठ ते दहा तास मी अभ्यास केलाच पाहिजे, कारण आता उरले दोन महिने आणि हे आपला शेवटचा चान्स आहे मुख्यचा. त्यामुळं एक दहा तास रोज द्या, आठ दहा तास तरी द्याच द्या. एक पंधरा दिवस तुम्ही केला ना, तुम्हाला एक चांगला कॉन्फिडन्स येईल की हा मी करू शकतो. त्यात थोडे पहिले थोडा कमी अभ्यास होईल, हळूहळू वाढेल, एखादा दिवस काहीतरी प्रॉब्लेम येईल, होणार नाही, ते काय हरकत नाही. पण दहा बारा दिवस कसून आठ दहा तास जर तुम्ही केला ना, तुम्हाला एक कॉन्फिडन्स येईल की पुढच्या चाळीस दिवसात मी सगळा सिलेबस कव्हर करू शकतो. चाळीसचे पंचेचाळीस होतील, पण तुमचं होईल. जर तुम्ही ते न करता इतर शंका, कुशंका, भीती, अनिश्चितता ह्यात अडकला, इतर अफवा, इतर बातम्या, इतर काही गोष्टी ज्या गोष्टी आपल्या हातात नाहीत त्यात जर अडकला तर तुमचं नुकसान होणार आहे. ह्यात न अडकता तुम्ही होईल तेवढा छान अभ्यास केला ना, शंभर टक्के तुम्हाला पोस्ट मिळणार आहे. त्यामुळं आपल्याला ना पुढचे दहा पंधरा दिवस एक आठ दहा तास घेऊन बघा. आणि अजून एक गोष्ट करा, <clears throat> आणि जण विचारतात की रोज किती जी एस करायचे, कसा अभ्यास करायचा, त्याबाबत एक सांगतो.
मला असं वाटतं की रोज दोन जी एस घेतले पाहिजे, दुपारपर्यंत एक सत्र आणि त्यानंतर दुसरं सत्र असं आपण केलं पाहिजे. परत अजून एक गोष्ट की लँग्वेजचा कसा अभ्यास करायचा, रोज दोन तास करायचे का सलग घेऊन करायचा. मला आता वाटतं की आता जे दिवस उरलेत त्यामध्ये ना सलग अभ्यास करा. म्हणजे मराठी घेतला आहे तर तीन चार दिवस सलग मराठी करा, तुमचा मराठी व्यवस्थितपणे होऊन जाईल. आणि मराठी कसं आहे, एक चॅप्टर झाली की पुढचा चॅप्टर त्याची लिंक लागेल, तुम्हाला गोष्टी समजतील, त्यामुळं तुम्ही सलग केला तर त्याचा जरा फायदा होईल. त्यामुळे सलग करा असं मला वाटतं लँग्वेजचा विषय. त्यानंतर साधारण दहा दिवसामध्ये एक जी एस आपल्याला संपवायचा आहे. मग यात थोडंसं असं होईल की वास्ट सिलेबस आहे, इतिहासच करायला बसलं, मी सांगितलं किंवा भारताचा स्वातंत्र्याचा इतिहास आहे, आफ्टर इंडिपेंडन्स आहे, समाजसुधारक आहे, महाराष्ट्राचा इतिहास आहे किंवा इतर अनेक गोष्टी आहेत, जुने प्रश्नपत्रिका आपल्याला पाहायचे आहेत, तर त्याला खूप वेळ लागेल असं मला सुरुवातीला वाटू शकतं. पण एकदा जर तुम्ही बसलात, एकदा जर करत लागला तर ते पटापटा होणार आहे. मग आता ह्या ह्या करत असताना आपल्या डोक्यात ठेवायचं की मला मार्क आणायचे आहेत. अजून एक गोष्ट की एक टार्गेट सेट करा. आपण सांगतो की हे करा ते करा, त्याच्यामध्ये एक गोष्ट आहे टार्गेट पण सेट करा की मला जी एस वनला किती आणायचे, टूला किती, थ्रीला किती, फोरला किती. एक जनरल निकाल पाहिला तर असं दिसतं की जी एस वनला जर मागच्या वर्षी थोडेसे कमी आले परंतु शंभर मार्क येणं साहजिक आहे, येऊ शकतात. चुका टाळल्या, रिव्हिजन केला, चांगला अभ्यास केला, जी एस वन शंभरच्या पुढे जाऊ शकतो. जी एस टू एकशे दहाच्या आसपाससुद्धा येऊ शकतात, खूप चांगला अभ्यास करा, जुने पेपर करा, एकशे दहा येऊ शकतात. जी एस थ्री एकशे दहा प्लस येऊ शकतो. जी एस फोर ऐंशीच्या आसपास आला तरी चांगला स्कोर आहे जर मागच्या दोन वर्षाप्रमाणे पेपर आला तर. आता ह्यात पण एक कंडिशन आहे. कंडिशन काय आहे, समजा तुम्ही खुल्या गटात आहात तर ह्या रेफरन्स पॉईंट ठेवा आणि याच्यापेक्षा पण जास्त मार्क आणा, कारण मार्क जास्त येऊ शकतात सगळ्यांना मेन्समध्ये. शेवटची मेन्स आहे, सगळेजण एफर्ट टाकतायत, पूर्वला कसे बऱ्यापैकी आले तसे यावेळेस पण येऊ शकतात. मग एक गोष्ट सांगतो की तुम्ही कुठल्या कॅटेगरीचे असाल तर तुमच्या कॅटेगरीतले टॉपर बघा, मागच्या वर्षी आलेले प्रत्येक विषयाचे टॉपर बघा किंवा तुम्ही तेवढे मार्क आणायचे बघा. समजा ओपनचा टॉपर जी एस टूचा एकशे वीस मार्क आला समजा, तर तुम्ही पण जी एस टू आणले मध्ये जी एस टूमध्ये एकशे वीस मार्क आणले पाहिजे असं नाही, आणले तर चांगली गोष्ट आहे. पण तुमच्या कॅटेगरीचा समजा टॉपर एकशे पाच आहे, तुम्ही एकशे दहा आणले तर चांगली गोष्ट आहे. म्हणजे जस्ट सांगतो की उगाच भीती नको की काही वाटतं की माझं थोडी तयारी नाही तर मी एकशे वीस कसं आणू, तसं नाही. तुमच्या ह्याच्यात कॅटेगरीत जो टॉपर आहे किंवा तेवढं टार्गेट आपण सेट केलं पाहिजे किंवा त्याच्यापेक्षा पण जास्त टार्गेट आपण सेट केलं पाहिजे. तर ह्या गोष्टी करा, टार्गेट सेट करा, पॉझिटिव्ह राहा. आपला अभ्यास करत आहोत, आपण चांगला अभ्यास करत आहोत सध्याच्या दिवसामध्ये, पुढच्या दिवसात पण आपण चांगला अभ्यास करणार आहोत असं स्वतःला वारंवार सांगा, स्वतःला मोटिवेट करा, म्हणजे जेणेकरून पुढच्या दिवसामध्ये आपला खूप चांगला अभ्यास होणार आहे. उगाच नर्वस होऊ नका, डाऊन होऊ नका. थोडाफार एखादा तासभर तुम्हाला वाटलं तर विश्रांती घेऊ शकता दुपारी, थोडंफार मोबाईलमध्ये काही चांगल्या गोष्टी तुम्ही पाहू शकता जेणेकरून तुम्हाला एक एनर्जी मिळेल, चांगलं वाटेल. ह्या गोष्टी आपण करू शकतो. परंतु कुठली तरी बातमी वाचली किंवा कोणाकडनं काहीतरी ऐकलं तर लगे मी डाऊन झालो आणि तो दिवस सोडून दिला असं करू नका. थोडंफार इकडं तिकडं होऊ शकतं, ब्रेक घ्या, कोणाशी तरी बोला, काहीतरी मोटिवेशनल गोष्टी बघा आणि परत अभ्यासाला बसा. आणि होत नसेल तर जुने पेपर बघा, रेकॉर्डिंग ऐका, काहीतरी करा, पण त्याच्यामध्ये तुम्ही बिझी राहा. मित्राला सोबत घेऊन अभ्यास करा, मित्राला सोबत घेऊन रिव्हिजन करत बसा, पण दिवस वाया घालवू नका. या गोष्टी आपण करू शकतो. आता आपण कमेंट बघूया, काय काय लोकांनी कमेंट काहीतरी विचारत आहे, ज्याचे उत्तर देणं शक्य आहे ते आपण देऊ. एक्झॅक्ट एक्झाम तेव्हाच होणार आहे का? तर सध्या तरी शक्यता हीच दिसते. जोपर्यंत आयोगाचं काय येत नाही तोपर्यंत कशावर विश्वास ठेवू नका. दोन हजार बावीसमध्ये अनेकांनी याचा फटका घेतलेला आहे. काही जणांनी मार्क टाकलेत की कट ऑफ एवढा आहे मला तो होईल का, किंवा मुलींचा कट ऑफ किती लागेल, कुणाचा कट ऑफ किती लागेल वगैरे. तर एक सांगतो की कट ऑफ जो आहे ना, निश्चित कट ऑफ आयोगाशिवाय कोणीच सांगू शकत नाही. जेवढ्या काही घडामोडी आजपर्यंत घडलेत एम पी एस सी इतिहासामध्ये त्याच्यामध्ये ना आयोगच बरोबर असतं, बाकी इतर सगळे बऱ्यापैकी चूकच ठरतात. तेव्हा अमुक एवढा कट ऑफ लागेल ह्या चर्चेत आता पडायची वेळही नाही. मागचा एक महिना होता किंवा कट ऑफ एवढा लागेल मग मी काय करू, तू काय करतो, आता या भानगडीत पडून उपयोग नाही. कारण का माहिती का, निकाल जो आहे आपण मागच्या व्हिडिओत सांगितलं, आयोग निकाल जो आहे ना कधी पण लावू शकतं, उद्या पण लावू शकतं किंवा अजून निकालाला वीस दिवस पण लावू शकतो. कारण दोन हजार एकवीसची मुख्य परीक्षा आयोगानं पूर्वपरीक्षेचा निकाल लागल्यानंतर सदोतीस दिवसांनी घेतली होती. म्हणजे पूर्वपरीक्षेच्या निकालानंतर फक्त आयोगाने सदोतीस दिवस दिले होते. तशी केस जर यावेळेस असेल तर आत्ता साधारण राहिले साठ दिवस, तर अजून एक तेवीस चोवीस दिवसांनी पण आयोग निकाल लावू शकतो. त्यामुळं तुम्ही जर आता अजून कट ऑफमध्ये अडकला असाल, मला एवढे मार्क आहेत मग मी करू का नको, ह्यात जर अडकला असाल आणि तुमच्याकडं करण्याची मानसिकता नसेल तर तुमचा दोन महिन्यामध्ये अभ्यास जर व्यवस्थित नाही झाला तर इथून पुढे दोन महिन्यानंतर परीक्षेच्या आदल्या दिवशी तुमची मानसिकता दुर्दैवानं चांगली नसेल, तुम्ही घाबरलेले असाल, तुमचा कुठला तरी जी एस राहिला असेल, कुठले तरी पेपर बघायचे राहिले असतील, एक आत्मविश्वास नसेल, कसं होईल काय होईल असेल, बाकीच्याचं हे झालं ते झालं, अजून दडपून ह्या गोष्टी चुकीच्या पद्धतीने घडत जातील. त्यामुळं दोन केस सांगतो. वर्स्ट काय होईल, तुम्ही प्री पास व्हाल किंवा प्री नापास व्हाल, त्यात काय होईल हे पण सांगतो. समजा तुम्ही उद्यापासून छान अभ्यास करायला चालू केला आणि आयोगाने एक दहा पंधरा दिवसांनी निकाल लावला आणि त्यात तुम्ही पूर्वपरीक्षा पास झाला, तर ऑलरेडी पंधरा दिवस छान अभ्यास केला, त्याच्या एनर्जीनं तुम्ही पुढचे दिवस खूप छान अभ्यास करणार. दुसरी केस, समजा तुम्ही पूर्वपरीक्षा नापास झाला आहे त्या मार्कावरती पूर्वपरीक्षा नापास झाला तर काय होईल, निकाल लागेपर्यंत तुम्ही पंधरा दिवस अभ्यास केला आणि परीक्षा नापास झाला तर परीक्षा नापास झाली थोडंफार दुःख होईल, वाईट वाटेल, ते काय चांगलंच नाही आहे. परंतु मागच्या पंधरा दिवस तुम्ही काहीतरी केलं तर ते काय वाया घालवले नाही आहेत. म्हणजे एक तुम्ही स्वतःला कुठल्या तरी एका लाईनला आणून ठेवलं आहे करत राहण्याच्या, आणि मग तिथून पण पुढे तुम्हाला काहीतरी इतर चांगले मार्ग दिसतील आणि त्यात पण तुम्ही करू शकता. जर तुम्ही वाया घालवले, निकाल लागेल की नाही बघण्यात, आणि तुम्ही पास झाला आणि अभ्यास नाही केला तर मग स्वतःचं खूप मोठं नुकसान होणार आहे, ते कधीच भरून येणार नाही. त्यामुळे सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की सगळ्यांना वाटणं साहजिक आहे की बाबा माझं होईल का नाही, माझे एवढे मार्क आहेत, इतरांचे तेवढे मार्क, वाटणं साहजिक आहे, त्यात काहीच गैर नाही आहे. परंतु मित्रांनो, ही वेळ नाही आहे आता. तुम्हाला जसं वाटत असेल माझं होईल का नाही हे ते, तर तुम्ही हातातून पोस्ट सोडून देण्याच्या मार्गाकडे चाललात जर तुम्ही पूर्वपरीक्षा पास झालात तर. त्यामुळं हे गांभीर्यानं घ्या, कारण नंतर मुख्य ऑब्जेक्टिव्ह नाही आहे सद्यस्थिती असं दिसतं आहे. त्यामुळं ही शेवटची मुख्य आहे, त्यामुळं योग्य दिशेनं तयारी करणं गरजेचं आहे. दोन महिने उरलेले आहेत, दोन महिने सफिशियंट आहेत, परंतु अजून पुढे वेळ काढत राहिलो तर ते दिवस पुरणार नाही आहेत. आपल्याला अभ्यासामध्ये म्हणजे मार्क आणण्यासाठी केवळ अभ्यास नाही, जुने प्रश्नपत्रिका बघावं लागतात, केवळ हार्डवर्क नाही, स्मार्टवर्क पण करावं लागतं. कसे प्रश्न विचारले जात आहेत, उत्तरं कशी दिली जात आहेत, माहीत नसेल तर कशी उत्तरं तिथं आपल्याला त्या सिच्युएशनमध्ये कसं उत्तर काढायचं आहे. कारण पूर्वपरीक्षेपेक्षा मुख्य परीक्षेमध्ये तुलनेनं मार्क यायचं प्रमाण जास्त आहे. जसं की जी एस टूमध्ये अनेकांना एकशे पंधरा, एकशे दहा वीस मार्क आहेत दीडशेपैकी, परंतु इकडं जर आपण जर पूर्वपरीक्षेमध्ये पाहिलं तर शंभरपैकी साधारणतः आपल्याला पासष्ट जरी बरोबर आले तरी आपण म्हणतोय की मला एकशे तीस मार्क आले पूर्वपरीक्षेला, पण तिकडं तुम्हाला दीडशेमध्येच एकशे दहा बरोबर आणायचे, म्हणजे किती ॲक्युरसी तिकडे जास्त लागणार ही गोष्ट लक्षात ठेवा. परंतु यात काही घाबरायचं कारण नाही आहे, कारण मुख्याचा पेपर सिलेबसला धरून येतो. आपण सिलेबस व्यवस्थित केला, चांगले मग काय म्हणतो रिव्हिजन दिल्या, जुने पेपर व्यवस्थित पाहिले, टू the point specific अभ्यास केला तर आपल्याला चांगले मार्क मिळू शकतात, यात काही गैर नाही किंवा यात काही आपण म्हणू शकत नाही असं अवघड आहे असं. तर या दृष्टिकोनातून प्रयत्न करा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या मुख्याच्या बॅचेस आहेत, टू the point आपण तयारी करून घेतो, ऑडिओ बॅचेस आहेत, कमी वेळामध्ये चांगली तयार होईल तुमची. चांगल्या पुस्तकातून आयोगाचे क्वेश्चन पेपर रेफर करून आपण त्या बॅचेस बनवल्या आहेत, तिथले तिथं रे रिव्हिजन पण करून घेतले. तुम्ही फक्त हेडफोन कानात लावून बसलात आणि त्या ऐकत बसलात तर तुमचा तो स्पेसिफिक अभ्यास पण होणार आहे आणि तिथंच रिव्हिजन पण होणार आहे. त्याचे काही सॅम्पल रेकॉर्डिंग आपल्या M P S C booster चॅनलला आहेत, आपल्या टेलिग्राम चॅनलला. टेलिग्राम चॅनलला तुम्ही जाऊन म्युझिक सेक्शनवर गेला तर तिथं सगळे आपण जुने रेकॉर्डिंग टाकलेत किंवा आपल्या टेलिग्रामच्या ग्रुपवर पण तुम्हाला जुने रेकॉर्डिंग दिसतील. तर आपले जी एस टू पार्ट टूची बॅच आहे, जी एस थ्रीची बॅच आहे, हिस्ट्रीची बॅच आहे. सध्या तरी ह्या तीन बॅचेस तुम्हाला मुख्यमध्ये उपयोगी पडतील. ह्या बॅचेस करा, त्याचबरोबर इतर विषयांचा अभ्यास करा, चांगला अभ्यास करा, आरोग्याकडंसुद्धा लक्ष द्या, झोप घ्या, कुठलेही ताणतणाव घेऊ नका. एम पी एस सीमध्ये तणाव हा खूप मोठा प्रश्न आहे, कारण पोस्ट हातात नसणं आणि एक दडपण असणं याच्यामध्ये आपण राहतो आहे आणि हे खूप अवघड आहे. अनेकदा आपली मी वारंवार ह्याच गोष्टी सांगतो, पण त्या अनेकांना लागू होतील की आपल्याला दडपण असतं, ज्या अटेम्प्टमध्ये पोस्ट पाहिजे अनेक अटेम्प्ट गेलेले आहेत, दबाव आहे, मग अचानक झोप आपली मोड होते, जाग आला तर परत झोप लागत नाही, आपण टेन्शनमध्ये राहतो, लक्ष लागत नाही कशात, अजून काहीतरी निगेटिव्ह ऐकली की परत भरकटत जातो. तर याच्यामध्ये एक सांगतो, तुम समजा तुमच्या झोपमोड वगैरे झाली तर उठायचं आणि लगेच आपला अभ्यास करत बसायचं, लगेच तुम्हाला जर बरं वाटतं आणि आपण ट्रॅकला येतो. एकच उपाय आहे, करत राहणे, अभ्यास करत राहणे. आणि अनेकांना हेच दाखवले, ज्यांचे ज्यांचे रिझल्ट आले आजपर्यंत त्यांच्यामध्ये हेच दिसलं आहे की त्यांनी केलं आणि त्यांना पोस्ट मिळाली. त्याच्या आधी ते अपयशी झाले होते, त्यांनासुद्धा फ्रस्ट्रेशन होतं, त्यांच्यावरसुद्धा दबाव होता, आर्थिक मानसिक त्रास झाला त्यांना, खूप ह्याच्यातनं ते गेले, परंतु त्यांनी पोस्ट केली. अशा अनेकांना मी ओळखतो, ह्या प्रोसेसमधून मी पण गेलो आहे. आणि हे सगळं का बनवतो मी आजकाल व्हिडिओ, तुम्हाला वाटत असेल हा का बनवतो व्हिडिओ, तर एक कारण आहे त्याच्यामध्ये, पूर्वपरीक्षेचा निकाल लागल्याची वाट बघून आपण दिवस वाया घालवतो आणि मुख्य आपले रिझल्ट जातात. ह्या चुका मी केलेल्या आहेत, अनेकांना असं करताना पाहिलं आहे. आयुष्यातील ही महत्त्वाची वर्ष आहेत, ही शेवटची एक्झाम आहे, त्यामुळं हा सांगण्याचा प्रयत्न आहे की निकालाची वाट पाहू नका, अजून पण वेळ आहे, अभ्यास करा. तुम्हा सर्वांना तयारीसाठी शुभेच्छा. आणि काय सर क्वेश्चन पेंडिंग ठेवल्याबद्दल धीरज जाधव, कुठला क्वेश्चन आहे तुमचा धीरज जाधव? मी वर्किंगमध्ये आहे, सॉरी तुमचं पाहिलं नव्हतं. वर्किंगमध्ये आहात तरी पण तुम्हाला एक सांगतो, वर्किंगचे गो एक पॉझिटिव्ह पॉईंट सांगतो. आपण वर्किंगमध्ये असतो म्हणजे आपल्या हातामध्ये काहीतरी जॉब वगैरे असतो, एक प्लान बी आपला असतो, ही एक गोष्ट आहे. त्याचबरोबर आपण वर्किंग आहोत तर एक लिमिटेड वेळ आपल्याला मिळतो, साधारणतः सहा तास वगैरे आपल्याला मिळतात, तर त्याच्यामध्ये आपण जास्त इफेक्टिव्ह अभ्यास करतो. मी पण आधी वर्किंग होतो आणि फुल टाईम पण अभ्यास केलेला आहे, मी दोन्ही गोष्टी बघितल्यात. तर मला असं जाणवलं, वर्किंग असताना ना आपण वेळेचा उपयोग जो आहे तो खूप चांगल्या प्रकारे करतो. फुल टाईम वेळेचं वाटतं की हां आहे वेळ, आज करेन उद्या करेन, एवढं काय त्याचं हे नसतं, बंधन नसतं. परंतु वर्किंग असतो तर लिमिटेड वेळ असतो आपल्याकडं. आपल्याला वाटत असतं की मी जर फुल टाईम करतो किती अभ्यास करेन, मी खूप करेन, असं आपली फिलिंग असते. त्यामुळं जो अवेलेबल वेळ आहे तो आपण चांगल्या प्रकारे वापरत असतो. तर ही एक गोष्ट. मग वर्किंग आहात तर विकेंडला तुम्हाला सुट्ट्या मिळत असतील शनिवार रविवार, त्या दिवशी तुम्ही भरपूर अभ्यास करा, जेवढा जास्त होईल तेवढा अभ्यास करा. आणि रोज पण तुम्ही कामावरून आल्यानंतर तुमच्याजवळ लायब्ररी असेल तर ती जॉईन करा, तिथं पाच सहा तास अभ्यास करता येईल का बघा. सकाळी लवकर उठत असेल उठा आणि तेव्हा अभ्यास करा. तुम्ही पण सात आठ तास रोज कसा अभ्यास करत ह्या गोष्टीकडे बघा. जास्तीत जास्त सुट्ट्या कशा मिळतील तुम्हाला मुख्यच्या तयारीसाठी त्या पहा, सुट्ट्या घ्या आणि त्याचा एक तुम्हाला फायदाच होणार आहे. तर मी तुम्हाला सध्या एवढंच सांगू शकतो, वर्किंग आहात तर आणि लिमिटेड सोर्स यूज करा, जेणेकरून तुमचा कमी वेळात चांगला अभ्यास होईल. जुने पेपर वारंवार बघा तुम्ही पण. आणि अनेकांनी वर्किंगमध्ये असूनसुद्धा पोस्ट काढलेले आहेत. फक्त एवढंच आहे की हा सिलेबस मोठा आहे, जरा वास्ट आहे, तर शेवटीचे आपल्याला काही दिवस हातामध्ये लागतात आपल्याला, तर सुट्टी जास्तीत जास्त जेवढी मिळेल ते प्रयत्न करा. अजून कोणाचं काही क्वेश्चन राहिलं का? कंबाईनसाठी बुक लिस्ट सांगा, तर आपण सांगू, नंतर सांगू. सध्या आपण राज्याचा मुख्य फोकस करतोय, कंबाईनला थोडासा वेळ आहे, आपण सांगूयात त्याची. जी एस तीन आणि दोन केले आहे, एक रिडिंग कंप्लीट, हे खूप छान आहे. तुम्ही दोन तीन केलं म्हणजे हे खूप मार्क देणारे विषय आहेत. जी एस दोन तीन याच्यामध्ये चांगले मार्क आले तर आपली पोस्टचे चान्सेस वाढतात.
बाकी मार्कांचंच सांगतात एवढ्या मार्काला होईल का नाही. M P S C combine P S I booklist हे आपण नंतर सांगू, आपण सांगूया. एक बुकलिस्टसुद्धा आपण आपल्या जुन्या व्हिडिओजमध्ये अपलोड केले, पण एक कंबाईनची स्पेसिफिक बुकलिस्ट मी थोड्या दिवसामध्ये सांगेन. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला सर्वांना परीक्षेसाठी शुभेच्छा.